स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात राधिका क्रिएशन्स नागपूर पुणे आणि विश्वराज रिस्पॉन्सिबल रिव्होल्युशन्स प्रस्तुत संघ गंगा के तीन भगीरथ या हिंदी नाटकाचं सादरीकरण उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं. या नाटकात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पहिले तीन सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, माधव गोळवलकर गुरुजी आणि बाळासाहेब देवरस यांच्या कार्यकाळातील महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना, त्यांचं त्यागमय जीवन आणि राष्ट्रासाठीचं योगदान हृदयस्पर्शी शैलीत उलगडण्यात आलं. नाटकात डॉक्टर हेडगेवारांचं बालपण, महात्मा गांधीजींसोबतची ऐतिहासिक भेट, गुरुजींची साधना, सरदार पटेल आणि गुरुजींचा संवाद, काश्मीर प्रश्नावरील भूमिका, संघावर लादलेली बंदी, बाळासाहेब देवरसांचं भाषण, आणीबाणीतील सत्याग्रह, रामजन्मभूमी आंदोलन अशा अनेक टप्प्यातून संघाचा 100 वर्षांचा कालखंड प्रभावीपणे साकारला गेला. नाटकातली दृश्यरचना, घडामोडींचं सादरीकरण आणि संवादांनी उपस्थित प्रत्येक प्रेक्षकांच्या मनावर गारूड केलं. प्रेक्षकांनी अनेक प्रसंगांना टाळ्यांनी दाद दिली. विशेषतः कार्यमग्न जीवन व्हावं, मृत्यू ही विश्रांती हा मंत्र अनेकांच्या अंतःकरणाला भेटला. हे नाटक केवळ नाट्यप्रयोग न राहता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मूल्यांची, कार्यपद्धतीची आणि भारत मातेसाठी समर्पित जीवनाची जिवंत अनुभूती देणारा एक सशक्त दस्तऐवज ठरला. संघशताब्दी वर्षाच्या पार्श्वभूमीवर हा नाट्यप्रयोग कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा ठरलाय. नाटकाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि भारतमाता पूजनानं झाली. यावेळी संघाचे विभाग सहसंघ संचालक भगतराम छाबडा, तालुका संघचालक रमेश लाहोटी, ज्येष्ठ स्वयंसेवक दत्तोपंत जोशी, जिल्हा कार्यवाह डॉक्टर राजेश पवार, आर्य चाणक्य पतसंस्थेचे चेअरमन राजेंद्र राशीनकर, संस्थापक अध्यक्ष जवाहर छाबडा, लोककल्याण मंडळाचे अध्यक्ष अरविंद कुलकर्णी आणि प्रांत कार्यकर्ते श्रीकांत प्रभुदेसाई आदी मान्यवर उपस्थित होते. तर सूत्रसंचालन नरोत्तम लाटा यांनी केलं.